दुपारी एक पाच मिनिट टाईम मिळाला म्हणून बसलं, तेवढ्यात आली वाघीण. मग काय, वाघिणी संगट खेळत असताना कस्टमर आला आणि म्हणाला, काय नाही, मला चिकन पिझ्झा पाहिजे. चिकन पिझ्झा लावला, ओव्हन बंद केलं. तेवढ्यात आले दोघे मित्र, उदय रायमाने आणि सद्दाम हुसेन. दोघांची लागली चेष्टा मस्करी. मग संध्याकाळी केक ऑर्डर होता, घेतला करायला. तेवढ्यात जयराम वाडकर म्हणाला, काय नाही, मला पण घे की भावा जरा ब्लॉगमध्ये. हसत मग घेतलं. मग त्याचा एक थोडासा बारका व्हिडिओ तयार केला, चाकू बिकू बघत तेवढीच बारीक सारीक चेष्टा मस्करी करत केकला सा केकच्या साईडला पडलेलं थोडं चॉकलेट साईडला लावून घेतलं. मग तेवढ्यात आले आमचे कस्टमर कमी मित्र जास्ती, स्वजित दीक्षित. मग सागर भेटला. सागर आत येऊन बघतोय तर कोण नव्हतं. मग केकवर थोडं गार्निशिंग करायचं होतं, घेतला रेड कलरचा जेल आणि मारला. झाला नंतर केक फिनिशिंग असा. मित्राचा वाढ वाढदिवस होता. आमचे सदस्य
Happy birthday to you.
Jagdish Patil. मग काय, happy birthday to you, happy birthday dear Jagdish दादा म्हणत.
Happy birthday to you. Happy birthday dear.
मग काय त्यांची स्माईल बघता. कट करून घेतला केक, तेवढ्या सगळेजण चारलं. मग एक सेल्फी काढून घेतला मी पण, टाकायचा म्हटलं ब्लॉगला.